दुचाकी व बोलेरो वाहनाच्या अपघातात पती पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना 25 मार्च मंगळवार रोजी 4:30 वाजण्याच्या दरम्यान जिंतूर तालुक्यातील कौसडी वालूर रस्त्यावर घडली आहे. कौसडी येथील शेख समद शेख हुसेन हे त्यांच्या पत्नीसोबत शेतातून हिरो होंडा कंपनीच्या दुचाकीवरून गावाकडे येत होते. दुचाकी वाहन वालूर कौसडी रस्त्यावर येताच मागून येणाऱ्या भरधाव बोलेरो वाहनाने दुचाकीला जोराची धडक दिली. दुचाकीसोबत शेख समद व त्यांची पत्नी फरजाना शेख हे अंदाजे 15 फूट फरकटत गेले. बोलेरो वाहन चालक वाहन घेऊन अपघात ठिकाणावरून पसार झाला. उपस्थित नागरिकांनी जखमी पती पत्नीला बोरी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर BK Pawar यांनी प्रथम उपचार करून शेख समद यांना जास्त मार असल्याने परभणी येथील रुग्णालयात हलवले. या अपघातात शेख समद यांच्या पायाला जबर मार लागल्याने पाय निकामी झाल्याचे नातेवाईकांनी सांगितले. अपघाताची माहिती बोरी पोलीस ठाण्यात देण्यात आली. पसार झालेला बोलेरो वाहन CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. तळागाळातल्या Batmya पाहण्यासाठी आजच आमच्या ग्रामीण Marathi News या चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांसाठी संपर्क करा मोबाईल नंबर 9730641071 या मोबाईल नंबरवर.